नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
खरं तर आज आमदार साहेब, मला सांगायला अभिमान वाटतोय, ज्या संकल्पनेतून या नमो केसरी स्पर्धा चालू झालेल्या आहेत, आज आपण महाराष्ट्र केसरीच्या निवड चाचणीच्या ज्या कुस्ती स्पर्धा होतात त्यात जास्तीत जास्त 100 ते 150 मल्ल सहभागी होतात. पण आजच्या आपल्या ह्या नमो केसरी स्पर्धेसाठी जवळजवळ 250 पैलवानांनी सहभाग घेतलेला आहे. प्रत्येक वेळी बोललं जातं, आपल्या राज्यातील असतील, जिल्ह्यातील असतील किंवा देशातील असतील, क्रीडा क्षेत्रामध्ये किंवा कुस्ती क्षेत्रामध्ये आंतरराष्ट्रीय क्षेत्रावर कुस्तीगीर आपला का चमकत नाही? त्याचं मूळ कारण आहे जे आपण मातीच्या कुस्तीमध्ये आपली जी संस्कृती आहे, खरं ज्या मातीच्या कुस्तीमध्ये जे आपले पैलवान अडकून बसले आहेत त्या पैलवानासाठी असं व्यासपीठ आपण आज नमोकेसरीच्या माध्यमातून पहिल्यांदाच उपलब्ध करून दिलेलं आहे. आमदार साहेब, मी महाराष्ट्र केसरीच्या फायनलच्या कुस्ती स्पर्धेमध्ये नरसिंग यादवला हरवलं आणि 2-3 वर्षानंतर नरसिंग यादव ऑलिम्पिकला गेला, राष्ट्रकुल स्पर्धेत गोल्ड मेडल घेतलं. सगळ्यांची टीका झाली की चंद्रहार पाटलाने नरसिंग यादवला हरवलं, पण नरसिंह यादव ऑलिम्पिकला गेला, राष्ट्रकुलमध्ये गोल्ड मेडल घेतलं आणि चंद्रहार पाटील तर महाराष्ट्रातच मातीची कुस्ती करतोय. पण ही संस्कृती आपली इथली जी वातावरण आहे मातीच्या कुस्तीसाठी, ते वातावरण आपण बदललं पाहिजे. कारण आज जो पैलवान महाराष्ट्र केसरी होतो, जो पैलवान राष्ट्रकुलमध्ये गोल्ड मेडल घेऊन येतो, त्या दोघांची जर आज महाराष्ट्रात तुलना केली तर कधीही महाराष्ट्र केसरी आज मोठा इथं. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना त्या कुस्ती क्षेत्राकडे चांगल्या पद्धतीने बघितले की आमचे 3 वेळा महाराष्ट्र केसरी झाल्यानंतर ज्या विजय चौधरी पैलवानांना DYSP म्हणून भरती करून घेतलं, खरखरी आमच्या कुस्ती क्षेत्रासाठी खूप मोठी गोष्ट आहे. पण परत विषय आला महाराष्ट्र केसरीचाच, महाराष्ट्र केसरीच्या पुढे कोण जाणार नाही. त्यानंतर नरसिंग यादव पैलवानी राष्ट्रकुलमध्ये गोल्ड मेडल आणल्यानंतर त्यांना सुद्धा DYSP म्हणून नियुक्ती करण्यात आली. राहुल आवारे पैलवान DYSP राष्ट्रकुलला गोल्ड मेडल आल्यानंतर त्यांना सुद्धा DYSP म्हणून आपल्या कार्यकाळामध्ये त्यांना नियुक्त करण्यात आलं. जतला आपल्या असणाऱ्या DYSP Sunil Salunke हे सुद्धा कुस्ती क्षेत्रातनंच हिंदी केसरी झाल्यानंतर DYSP झाले. पण शेवटी सगळं आलं हे महाराष्ट्र केसरी हिंदी केसरी पुरतं झालं. पण अशा पद्धतीच्या ज्यावेळेस स्पर्धा पार पडतील, सांगली जिल्ह्यामध्ये असतील किंवा महाराष्ट्रामध्ये असतील, खरोखर आपल्या महाराष्ट्राला किंवा सांगली जिल्ह्याला ऑलिम्पिकमध्ये जाण्यापासून कोण रोखू शकत नाही, हा मला एक 15-20 वर्षाच्या अनुभवानं मी खात्रीने सांगतो.
पांडुरंग काका जाधव या ठिकाणी उपस्थित असलेले बलवडी गावचे माजी सरपंच माननीय तानाजी पाटील, या ठिकाणी उपस्थित असलेले धोंडेवाडीचे लोकनियुक्त सरपंच माननीय महेंद्र दादा घोरपडे आणि या ठिकाणी उपस्थित महाराष्ट्राच्या विविध कानाकोपऱ्यातून आलेले सर्व पैलवान, वस्ताद आणि कुस्ती शौकीन यांचं मी पळशी गावच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो.
आमदार गोपीचंद पडळकर साहेब.
आज पळसी गावामध्ये खानापूर तालुका भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीनं नमो चषक कुस्ती स्पर्धेचं नमो केसरीचं आयोजन केलेलं आहे आणि या कुस्ती स्पर्धेसाठी प्रमुख उपस्थिती डबल महाराष्ट्र केसरी, ज्यांनी त्यांचं संपूर्ण आयुष्य कुस्तीमध्ये घालवलं, आता ते राजकीय आखाड्यात येऊ पाहतायत. सांगली जिल्ह्यामध्ये त्यांचा सातत्यानं संपर्क सुरू आहे, असे पैलवान माननीय चंद्रहार पाटील साहेब, व्यासपीठावरती उपस्थित माझे सहकारी मित्र माननीय आणि जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष, खानापूर विधानसभा मतदारसंघाचे कोर कमिटीचे सदस्य माननीय सुहास पाटील साहेब, भारतीय जनता पार्टीचे तालुक्याचे अध्यक्ष आमचे सहकारी मित्र माननीय भारतीय वकील साहेब, आटपाडी भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष माजी सभापती माननीय जयवंत भाऊ सरगर, व्यासपीठावरती उपस्थित खानापूरचे माजी सभापती माननीय पांडुरंग जाधव, माजी सरपंच माननीय जाधव साहेब, व्यासपीठावरती उपस्थित बलवडी गावचे माजी सरपंच माननीय तानाजीराव पाटील, बाजूला ताडाचीवाडी गाव आहे त्या गावचे युवा सरपंच माननीय सागर पवार, गोरेवाडी गावचे सरपंच आमचे मित्र माननीय गायकवाड साहेब, धोंडेवाडी गावचे सरपंच घोरपडे साहेब, ज्यांनी या स्पर्धेला खूप मोठं योगदान दिलेलं आहे आणि माझ्यावरती खूप प्रेम करणारे सुहासदादाचे जवळचे मित्र आणि भारतीय जनता पार्टी तालुक्याचे माजी अध्यक्ष युवा मोर्चाचे माननीय मोही गावचे सरपंच माननीय सुनील भैया खंदारे सेठ, जे आवर्जून कलकत्त्याहून या कुस्ती स्पर्धेसाठी आलेले आहेत. कुस्तीचे आयोजक माझा एकदम जीवाभावाचा सहकारी सत्यजित पाटील, त्यांचे बंधू माननीय बडरे वस्ताद, दोन्ही बंधू माननीय राजू शिंदे, ज्यांचं कुस्ती क्षेत्रामध्ये खूप योगदान आहे ज्या घराचं, परशुराम पवार आणि सर्व कुस्ती मल्ल आणि कुस्तीसाठी उपस्थित असणारे सर्व गावकरी, आजूबाजूच्या गावातून आलेले सर्व सहकारी, पोलीस प्रशासनातील सर्व अधिकारी. चंद्रहार पाटील साहेबांनी त्यांच्या भाषणामध्ये कुस्तीच्या संदर्भामधली त्यांची भूमिका आणि पुढं काय कशा पद्धतीने गेलं पाहिजे हे विस्तृतपणे मांडलं. माझ्या मनात प्रश्न पडला की तुमचे सगळे सहकारी डीवायएसपी झाले, तुम्ही का नाही झाला? म्हणजे माझ्या मनातला प्रश्न आहे की का तुम्ही मागणी केली नाही? आणि जर मागणी असेल तर आपण फडणवीस साहेबांना उद्याच जाऊन भेटलं पाहिजे. आता तुमच्या दोन मागण्या आहेत, एक खासदारकीला तुम्ही इच्छुक आहे आणि दुसऱ्या बाजूला काय व्हायचं ते तुम्ही आता निश्चितपणे ठरवलं पाहिजे. आता मी काही जास्त बोलू शकत नाही, नाहीतर परत काहीतरी वादळ तयार व्हायचं. पण युवा चेहरा म्हणून तुम्ही आज जिल्ह्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने काम करताय. दोन कामं तुम्ही महत्वाची केली की बैलगाड्याची शर्यत दोन ज्या भरवल्या त्या लोकांना खूप भावल्या, आणि दुसरा विषय तुम्ही देशातल्या आपल्या सैनिकांच्यासाठी रक्तदान करण्याचा जो कार्यक्रम घेतला आणि सातत्यानं तो कार्यक्रम सुरू आहे, तो कार्यक्रम खरंच आदर्शवत आहे. त्या बाबतीमध्ये मी तुम्हाला मनापासूनच्या खूप खूप शुभेच्छा देतो. खेलो इंडियाच्या माध्यमातून माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी या देशातल्या वेगवेगळ्या राज्यामध्ये गावगाड्यामध्ये राहणारे खेळाडू जे वेगवेगळ्या खेळामध्ये त्यांच्याकडं गुण आहेत परंतु त्यांना व्यासपीठ मिळत नाही, त्या सगळ्या वेगवेगळ्या राज्यातल्या खेळाडूंना खेलो इंडियाच्या माध्यमातून त्यांना सिलेक्ट करायचं आणि त्यांच्या पाठीमागं केंद्र सरकारची आणि राज्य सरकारची ताकद उभा करायची. हा जो प्रयोग सुरू केला तेव्हापासून इंटरनॅशनल लेवलला ऑलिम्पिक असेल, राष्ट्रकुल स्पर्धा असतील, त्या सगळ्या स्पर्धांमध्ये भारताचं नेतृत्व करणाऱ्या मुलांची संख्या मोठ्या प्रमाणात खेळाडूंची वाढलेली आहे आणि पदकांची संख्या सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. खेलो इंडियाची स्पर्धा चालू करण्याच्या पूर्वी आणि आता यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात बदल झालेला आहे आंतरराष्ट्रीय लेवलला. आणि त्यामुळं राज्य सरकार सुद्धा खूप ताकदीनं आता खेळाडूंच्या पाठीमागे उभा आहे. अगोदरची परिस्थिती तुम्ही सांगितली, माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना या राज्यातल्या कुस्तीवीरांना डीवायएसपी किंवा क्लास 1 पोस्ट देण्याचं प्रामुख्यानं काम माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलं आणि ते आता सातत्यानं पुढे सुरू आहे. आता मला वाटतंय जवळपास 78 खेळाडूंची यादी प्रतीक्षेत आहे.
की त्यांना थेट नियुक्तीपत्र द्यायचं आहे. आणि मी स्वतः तारांकित प्रश्न सभागृहामध्ये उपस्थित केला होता. आणि आता मी माननीय संजय बनसोडे साहेब जे क्रीडा मंत्री आहेत त्यांच्याकडे सातत्यानं पाठपुरावा करतोय की वेगवेगळ्या खेळातून आलेले आणि प्रावीण्य मिळवलेले खेळाडू जे नियुक्ती प्रतीक्षेत आहेत त्यांना तात्काळ राज्य सरकारच्या माध्यमातून नियुक्ती देण्यात यावी, यासाठी मी स्वतः प्रयत्न करतोय. आणि मला ठाम विश्वास आहे की येत्या काही काळामध्ये त्या सगळ्या खेळाडूंना नियुक्तीपत्र मिळेल. म्हणजे क्लास 1 पोस्टचे सगळे अधिकारी आहेत तर त्यांना त्या पद्धतीनं त्यांचं नियुक्तीपत्र मिळावं यासाठी मी निश्चितपणे प्रयत्न करेन. सत्यजित हा पैलवान जरी असला तर गडी हुशार आहे, बोलतोय पण एकदम जबरदस्त आणि नवीन नवीन संकल्पना त्याच्याकडे आहे. आज देशभर नमो चषकच्या स्पर्धा सुरू आहेत, पण त्याच्या डोक्यात आलं की कुस्तीची स्पर्धा आपण घेतली पाहिजे आणि ती मॅटवरती घेतली पाहिजे आणि ती पळशी सारख्या आपल्या गावात घेतली पाहिजे. ही क्षमता सत्यजितकडे आहे आणि म्हणून आम्ही सगळेजण त्याच्यावरती प्रेम करतो. त्याच्या पाठीशी आम्ही सगळेजण भारतीय जनता पार्टीचे सगळे पदाधिकारी आम्ही ठामपणे उभे आहोत.
महाराष्ट्राचे लोकप्रिय आमदार आमचे मित्र आदरणीय गोपीचंद पडळकर साहेब, डबल महाराष्ट्र केसरी, ज्यांनी सबंध महाराष्ट्रामध्ये सांगली जिल्ह्याची मान कुस्ती क्षेत्रामध्ये उंचावली, ते आदरणीय चंद्रहार पाटील साहेब या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं माजी समाज कल्याण मंत्री आदरणीय ब्रह्मनाथ पडळकर साहेब, युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अनिल पाटील साहेब, या कुस्ती स्पर्धेसाठी उपस्थित असणारे धोंडेवाडी गावचे माजी सरपंच आदरणीय तानाजी पाटील, ज्यांनी खऱ्या अर्थाने घाटमाथ्यावर राजकारणामध्ये रंगत आणली ते आमचे मित्र भोईगावचे माजी सरपंच घाटमाथ्याचे युवा नेते आदरणीय सुनील दादा, गोरेवाडीचे सरपंच आदरणीय विवेक गायकवाड, ताडाजीवाडीचे सरपंच सागर पवार, कोशेवाडीचे सरपंच सागर जाधव, या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असणारे आटपाडी तालुका भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष
6-4.
खानापूर तालुक्याचे अध्यक्ष ॲडव्होकेट भारते, त्याचबरोबर अनेक गावचे या ठिकाणी प्रतिष्ठित वेगवेगळ्या संस्थांची सोसायटीचे पदाधिकारी, या कुस्ती स्पर्धेसाठी उपस्थित असणारे अनेक वस्ताद, नामांकित मल्ल, कुस्ती क्षेत्रावरती प्रेम करणारे सर्व मान्यवर,
पिछाडीवरती असणाऱ्या संतोषनं कीर्ती केली.
माजी पंचायत समिती सदस्य आदरणीय पांडुरंग जाधव, माजी सरपंच चंद्रकांत जाधव, या ठिकाणी उपस्थित असणारे पळशी गावातील सर्व मान्यवर, परिसरातून आलेले सगळे मान्यवर या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित राहिलात, याबद्दल मी पळशी गावाच्या वतीने आणि भारतीय जनता पार्टी खानापूर तालुका यांच्या वतीने, सांगली जिल्हा भारतीय जनता पार्टी यांच्या वतीने या ठिकाणी आपल्या सर्वांचं आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.